वसई विरार शहर महानगरपालिका, वसई तालुका पत्रकार संघ आणि यंगस्टार ट्रस्ट यांच्या माध्यमातून रानभाजीचे प्रदर्शन व विक्री आज नालासोपारा येथे कृष्णा मोरू देशमुख विद्यालयात आयोजित करण्यात आली होती.
सभापती, माजी नगराध्यक्ष, माझे मित्र राजेश रोडे, सभापती निलेश देशमुख, उपायुक्त मोतगरे मॅडम, आमचे सर, त्याचप्रमाणे या विभागाचे सहाय्यक आयुक्त संते, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, हे आमचे सगळे पत्रकार संदीप भाऊ, नरेंद्र भाऊ, राणेजी. जी काही भाजी आपण खातो त्याच्यामध्ये औषधं, कीटकनाशकं किंवा खतांचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर असतो आणि हळूहळू आपण आधी ते प्रदर्शन भरत असताना मला खूप बरं वाटलं की शेवटी माणसाला आपल्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असेल, पैसा असेल, अडका सगळं असेल, तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? हेल्थ, आरोग्य. आणि आरोग्य जर आपल्याला चांगलं ठेवायचं असेल तर आपण चांगलं खाल्लं पाहिजे, नैसर्गिक खाल्लं पाहिजे. तर त्याच्यामध्ये तर ज्या दिवशी पाऊस पडतो त्या दिवसापासून यांचा उगम सुरू होतो आणि काही काळ कालावधी पर्यंत मर्यादित त्या भाज्या असतात जंगलामध्ये. एकदा पाऊस संपला की या भाज्या परत दुर्मिळ होतात, आपल्याला मिळत नाही. त्याची ओळख झाली पाहिजे, त्याचं महत्त्व पटलं पाहिजे या शहरी भागामध्ये आणि ती ओळख देण्याचं काम या पत्रकार संघाने करावे घेतलं, त्याच्याबद्दल मी मनापासून आभार. आज संदीप भाऊ, तुम्ही पुढाकार घेतला. मला वाटतं गेल्या वर्षी पण तुम्ही या बाबतीमध्ये रानभाज्याचं प्रदर्शन घ्यायला होतं, भरवलं होतं. त्याच्यामध्ये काही गोष्टी ॲडिशन पण करायला पाहिजे राहणार आहे. त्याचे गुणधर्म काय आहेत, त्याच्यापासून आरोग्याला फायदा काय आहे, ते का बनवल्या पाहिजेत आणि कशामध्ये बनवल्या, कशा पद्धतीने बनवल्या पाहिजेत, अशा प्रकारचं सगळं त्याच्यामध्ये नियोजन जर ठेवलं तर निश्चित प्रकारे या शहरी भागामध्ये राहणाऱ्या आमच्या ज्या भगिनी आहेत, गृहिणी आहेत, त्यांना पण त्याच्यातले आवड निर्माण होईल. आज आपण बघतो काय होतात, पद्धती काय आहे. आज याच्यामध्ये आंबाडी आहे, टाकळा आहे किंवा अळूचं पान आहे, ती खजरी, ते दोन प्रकारचे आहेत. एक आपण नेहमी बघतो ते आपल्या वाडीमध्ये लागते, पण खजरी आहे. इकडे वरती कंटोली आहेत, कंटोली मिळतात जनरली, परंतु ते हायब्रिड असतात. इथे येणारी कंटोली शंभर टक्के निसर्गावलंबून असणारी ही पूर्णपणे आयुर्वेदिक आहे. त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, करलवी आणि गरवी.
अर्चना शैलेश लावरे. आम्ही आलो बोरशेतीवरून, अस्वलीपाडा. आम्ही पालेभाज्या विकायला आलो आहे.
रात हा, कशी विक्री आज झाली?
वाटा थोडे वीस रुपये, पन्नास रुपये असं वाटून आलो.
झाला का धंदा व्यवस्थित?
झाला, थोडाफार झाला, थोडा भाजीपाला राहिला आमचा.
हा.
नमस्कार, मी प्रिया आंबेकर. आज आमच्या सर्व बचत गटातील उमेद अभियानामध्ये सर्व महिला बचत गटात काम करतात. त्या सर्व महिला रानभाज्या घेऊन आलेल्या आहेत नालासोपारा येथे. आम्हाला अ, वसई तालुका पत्रकार संघ, यंगस्टार ट्रस्ट ट्रस्ट विरार या लोकांनी खूप सहकार्य केलं. त्यांचं मनापासून आभार. आणि आमच्या उमेदमधल्या सर्व महिला खूप चांगल्या प्रकारे काम करतात आणि प्रत्येक अ, गोष्टीमध्ये मला सहभागी अ, असतात. मी कधी पण सांगितल्यानंतर सर्वांचा मनापासून आभार. त्यांनी आम्हाला खूप मदत केली.